जेवढे आपण आयुष्यात फुलांचे पसारे करू तेवढंच आपल्या आयुष्यात पसारा वाढत जातो. माझ्या मते आपल्याकडे जे आहे त्यातच आपण समाधानी आहो असं म्हणून जगलं तर नक्कीच आपला रोजचा दिवस खूप आनंदाने समाधानाने भरभरून जात असतो. So hello hi good morning friends, मी पूनम स्वागत करते आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. सो कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आजचा व्हिडिओ जो आहे तो छान मोटिवेशननी, कामांनी, एकदम छान गोड गोड रेसिपीनी भरभरून असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुमच्यापैकी नवीनच कोणी चॅनलवर आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग व्हिडिओची सुरुवात मॉर्निंगपासून केलेली आहे. ॲक्च्युली गावाकडे गेली होती, त्यामुळे गार्डनमध्ये खूप जास्त काही मला काम करता आलेलंच नाही आहे. त्यामुळे गार्डनची अवस्था थोडीशी अस्ताव्यस्त झालेली आहे. बऱ्यापैकी झाडांना कीड लागलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे छोटे मोठे झाडं जे आहेत ते खराब होतच होतातच, कारण आठ दिवस मी नव्हती आणि त्यामध्ये आठ दिवसांमध्ये पाहिजे तसं पाणी यांना मिळालं नाही. सो बाकीची झाडं तर खूप छान आहे, फक्त एक ते दोन झाडं जे आहेत ते माझे खराब झालेले आहे. त्यासोबतच म्हटलं चला छोटंसं गार्डनसुद्धा दाखवून देते. सो इतके जास्त मी प्लांट्स लावलेले आहे आणि हे सगळे कटिंग्सपासून ग्रो केलेले आहे. आणि आता सगळा माझा हा ही बाल्कनी जी आहे ना मिनी गार्डन झालेला आहे. सो तुम्ही बघू शकता यामधले नाईंटी पर्सेंट झाडं जे आहेत ते कटिंगपासून ग्रो झालेलेच आहेत. मी एकही झाड विकत घेतलेला नाही, एक ते दोन म्हणजे मी विकत घेतलेलं असेल. सो आज मी ठरवलेलं होतं की दिवसातला थोडा तरी वेळ मी गार्डनला देते, कारण तुम्हाला माहितीच आहे मला दोन मुलं आहेत, त्यामुळे मला खूप जास्त गार्डनमध्ये वेळ देता येत नाही, कारण माझी प्रायोरिटी माझी मुलं आणि मी स्वतः ठेवलेली आहे. म्हणजे माझ्यातली मी आणि माझ्या मुलांचं सगळं आवरून जो काही मला रिकामा वेळ मिळतो तो मी गार्डनला देत असते. सो हे हिबिस्कस बऱ्यापैकी खराबच झालेलं आहे, दोन चार महिन्यापासून याला काहीच फुलं येत नाही आहे, याची वाढसुद्धा होत नाही आहे. म्हणून आज ठरवलं की चला याला आपण रिपोर्ट करून घेऊया. त्यासाठी इथे मी जे म्हणजे गव्हाची बोरी असते ना, प्रत्येकांच्याच घरी गहू तरी येतच असतात. सो ती गहू संपल्यानंतरची बोरी आहे ना ते मी फेकत नसते. सो अशा छोट्या मोठ्या कामांमध्ये त्याचा उपयोग जो आहे तो करून घेत असते.
सो तिला छान असं चारही बाजूने कट करून इथे माती वगैरे आपल्याला गार्डनिंगमध्ये बऱ्यापैकी खूप यु म्हणजे उपयोगी येत असते. सो आता या कुंडीतली सगळी माती जी आहे ती काढून घेते मी. ॲक्च्युली काय झालं होतं ना, जेव्हा मी म्हणजे गार्डनिंग सुरुवात म्हणजे सुरुवात केली होती तेव्हा मला गार्डनिंगबद्दल खूप काही जास्त माहिती नव्हतं. सो जे चिकट माती येते ना, तर त्या मातीमध्ये मी हे हिबिस्कसचं झाड लावलेलं होतं, ज्याची वाढ बऱ्यापैकी झालीच नाही. तीन चार वर्ष झाले, थोडी थोडी वाढ झाली, अधेमध्ये फुलंही आले, पण खूप अशी पाहिजे तशी ग्रोथ या झाडाची झाली नाही. म्हणून म्हटलं चला याला आज रिपोर्टिंग करून घेऊया. आणि रिपोर्टिंग करताना मला इतका म्हणजे पश्चाताप येत होता ना की खूपच जास्त, कारण या झाडाची खूपच जास्त म्हणजे हालत खराब झालेली आहे. इतकी माती चिकट होती ना की अक्षरशः ती निघतच नव्हती माझ्याने. खूप प्रयत्न करून करून मी हे माती काढण्याचा प्रयत्न करत आहे. खूप प्रयत्न चाललेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला खूप जवळून दाखवते, इतकी चिकट माती आहे ना की खूपच जास्त. आणि माझं असं होतं की एकही मूळ माझं वाया गेलं नाही पाहिजे, म्हणून मी खूप हळुवारपणे करत होती, पण बऱ्यापैकी मुळे जे आहे ते तुटलीच, कारण खूपच जास्त ते ग असे गच्च झाले होते. सो फायनली प्रयत्न करून करून मी इथून जे आहे ते काढून घेतलेलं आहे. आणि खरं सांगू तर आत्ता मला शांतता मिळाली. म्हणजे कसं आहे ना, गोष्ट खूप छोटी आहे, म्हणजे छोटे छोटे जरी प्रयत्न आपण केले तरी यश नक्कीच आपल्याला मिळतोच मिळतो, म्हणून प्रयत्न करत राहावे माणसाने. सो आता फायनली जे आहे ते हे याचं मूळ पूर्ण मुळासकट हे झाड निघालेलं आहे कुंडीमधून. आता जे काही चिकट माती आहे ना ते पूर्ण काढून घेते. आणि हे लाव लावत म्हणजे निघताना जेव्हा मला लक्षात आलं की जेव्हा मी हे झाड लावलं होतं ना तेव्हा म्हणजे जी गल्लीमधली वगैरे असतात ना, घर बांधकाम वगैरे करतात, जेव्हा ते खोदतात तर ती अक्षरशः माती होती, त्या मातीत मी याला रोवलं होतं. सो आता ही काढून घेतली. आता म्हटलं आज याला काही रिपोर्टिंग करत नाही, आधी ही माती जी आहे ते छान उन्हामध्ये मस्त अशी दिवसभर सुकवून घेते. म्हणजे कुठल्याही झाडाची माती कशी अशी भुसभुशीत असायला हवी. भुसभुशीत असली की मुळं आरामशीर म्हणजे आतमध्ये जातात आणि त्याची छान अशी वाढ होते. सो यामध्ये मी जे आहे ना थोडंसं शेणखत होतं माझ्याकडे, म्हटलं चला माती जी आहे ते छान आपण मिक्स करून घेऊया. सो यामध्ये मी थोडंसं शेणखत टाकलं. त्यानंतर एक हिबिस्कससाठी स्पेशल असं हरियाली खात म्हणून येते वर्मी कंपोस्ट, जे मी मिशोवरून ऑर्डर केलेलं आहे. सो ही पाच पाच लिटर सॉरी पाच किलोची बॅग जी आहे ती मला रिसीव्ह झाली होती अगदी शंभर दीडशे रुपयामध्ये. आणि खूप दिवसापासून मी यूज करते, सगळ्या झाडांना टाकते. तुम्ही माझे झाडं बघितले असेल, बऱ्यापैकी खूप छान हेल्दी झाडं आहेत. त्यानंतर हे कोकोपीट आहे. ॲक्च्युली चिऊच्या पप्पांचे फ्रेंड जे आहे ना त्यांची कोकोपीटची फॅक्टरी आहे. सो त्यांच्याकडून मला हे फ्रीमध्येच दोन चार पाकिट जे आहे ते मिळालेले होते. बऱ्यापैकी दोन पॉकेट मी ऑलरेडी झाडांसाठी यूज केलेले आहे. आता हे नवीन पॅकेट फोडलं, म्हटलं चला कुठल्याही म्हणजे पॉटिंग मिक्समध्ये जे आहे ना कोप कोकोपीट जर टाकलं आपण तर ते मग झाड भुशी होण्यासाठी लवकर मदत होते. आणि पाणीसुद्धा म्हणजे जसं आपण आठ दिवस जरी पाणी नाही टाकलं तरी मग छानपैकी पाणी आपल्या झाडांना मिळून जाते आणि खूप जास्त असं ओलावा टिकून राहत नाही. म्हणून मी इथे कोकोपीट जे आहे ना फिफ्टी पर्सेंट कोकोपीट मिक्स केलेलं आहे. त्यानंतर माती छान अशी सगळीकडून मिक्स करून घेतलेली आहे. आणि जे आपण हिबिस्कसचं झाड मी काढलेलं आहे ना मुळासकट, सो त्याला ऊन नाही लागू द्यायची, त्याला आपल्याला अगदी रिपोर्टिंग करेपर्यंत सावलीतच ठेवायचं आहे. जमलंच तर त्यावर मी थोडं थोडं पाणी टाकत राहणार. सो तुमच्याकडेही जर असेल जास्वंदाचं झाड आणि खराब होत असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. ही मी पूर्ण फुल प्रोसिजर तुमच्यासोबत जे आहे ते शेअर करणार आहे. त्यानंतर माती छान इथे सुकवायला ठेवून दिली. म्हटलं चला याला दोन चार तास छान उन्हामध्ये पडू देऊया, त्यानंतर आपण या झाडाची रिपोर्टिंग करून घेऊया. त्यानंतर आज मला ही बाल्कनीसुद्धा क्लीन करून घ्यायची होती. ॲक्च्युली ही खूप छोटी बाल्कनी आहे, बेडरूमला अटॅच आहे. आणि इथे जे आहे ना मी आधी गार्डन बनवलं होतं या बाल्कनीला. सो जसं जसं प्लांटर माझे वाढत गेले, सो ही खूप बाल्कनी छोटी असल्यामुळे इथे काही प्लांटर येतच नव्हते, म्हणून मग मी सगळे प्लांटर जे आहे ते समोर शिफ्ट केले. आणि इथे आम्ही वॉशिंग मशीन ठेवलेली आहे, कारण पाईप वगैरे जे आहे ना म्हणजे नळाचं कनेक्शन इथेच आहे आणि वॉशिंग मशीनचं पाईपसुद्धा इझिली आपण बाहेर टाकू शकतो, म्हणून आम्ही वॉशिंग मशीन इथे ठेवलेली आहे. घरामध्ये अजून तरी म्हणजे असं नळाचं कनेक्शन वगैरे नाही, त्यामुळे आम्ही घरात काही वॉशिंग मशीन ठेवलीच नाही. त्यानंतर ही विंडो जी आहे ना अगदी म्हणजे बाजूलाच घराचं बांधकाम सुरू आहे, त्यामुळे इथे प्रचंड धूळ येत असते, म्हणून म्हटलं चला आज क्लीन करून घेऊया. आणि इथे काही माझे पेंटिंगचे सामान वगैरे ठेवलेले आहे, म्हणजे स्टोरेज जे म्हणतो ना आपलं तो स्टोरेज मी इथे ठेवलेला आहे. त्यानंतर पूर्ण बाल्कनी अशी झाडून काढली. ॲक्च्युली घर क्लीन करणं ना हे एक दिवसाचं काम अजिबात नाही बरं का, आपल्याला थोडं थोडं डेली क्लिनिंग करावी लागते, तेव्हाच आपलं घर खूप छान असं ऑर्गनाईज राहत असतो. सो मी पण अशाच सवयी केलेली आहे. सो आठवड्यातून एकदा मी ही बाल्कनी स्वच्छ करत असते. छान खालून वगैरे पाणी वगैरे मारलं की मग अगदी आठवडाभर छान म्हणजे राहत असते. आणि घरातला कानाकोपरा आपला चकचक करणे हे एका दिवसात होणं शक्यच नाही, त्यामुळे छोट्या छोट्या भागांमध्ये आपण असं विभाग करून जे आहे ना अशी क्लिनिंग करू शकतो. सो ही माझी बाल्कनी आहे, तर छान अशी क्लीन करून घेतलेली आहे.
आज मला तुमच्यासोबत काल केलेली शॉपिंग जे आहे तेच शेअर करायचं होतं. ॲक्च्युली काल मी फुल व्लॉग काही यावर केला नाही, शॉर्ट व्हिडिओ केला आहे, चॅनलवर अपलोडसुद्धा केलेला आहे. सो अशी हे स्टोरेज बास्केट जे आहे ते मी स्मार्ट बाजारमधून आणलेले आहे. यामध्ये मुलांची इनरवेअर वगैरे ठेवण्यासाठी खूपच कामात येतं. सो इनरवेअर वगैरे सगळे भरून घेतलेले आहे. त्यानंतर हे दुसरं स्टोरेज बास्केट, यामध्ये सध्या तरी मी काही डिसाईड केलं नाही, मला खूप आवडली म्हणून घेऊन आली आणि खूप कमी प्राईसमध्ये होती आणि खूप छान आहे, दणकट आहे अगदी. म्हणजे यामध्ये आपण ओनियन, पोटॅटो वगैरे इझिली ठेवू शकतो. त्यानंतर छोट्या मोठ्या क्लिनिंगसाठी ना हे डस्ट पॅन आणि असं डस्टिंग ब्रश मी आणलेला आहे. म्हणजे जसं विंडो क्लिनिंग म्हणा किंवा ट्रॉलीच्या खालचं क्लिनिंग वगैरे करायला ना खूप सोपं जाते. सो ते मी घेऊन आलेली आहे. आणि झालं काय ना, इथे आमच्या गावामध्ये अगदी तेवीस रुपयाचा सेल जे आहे ते आलेला आहे. म्हटलं चला एक फेरफटका मारून घेऊया म्हणून तिथे गेली होती. तिथून मी या छोट्या मोठ्या वस्तू आणलेल्या आहेत, जसं क्लचर, हेअर बेल्ट्स, लहान मुलींचे हेअर पेन पिन्स वगैरे जे आहे ना ते घेऊन आलेली आहे. आणि त्यासोबतच ही छोटीशी टोपली आणली आणि याला छान असं ड्रेनेज आहे खालून, तुम्ही बघू शकता. यामध्ये अंगूर वगैरे छान आपण वॉश करून मुलांना खायला देऊ शकतो. त्याच हिशोबाने मी अंगुरी कलर जे आहे ते घेऊन आली आणि मला खूपच जास्त क्वालिटी आवडली. त्यानंतर हे ट्रेसुद्धा मला अगदी तेवीस रुपयामध्ये मिळालेलं आहे. म्हणजे आजकाल इतकं महागड महागडे सामान मिळतात की तेवीस रुपयाला काहीच मिळत नाही, पण एवढ्या भरपूर गोष्टी मी तेवीस तेवीस रुपयाला आणलेल्या आहे. त्यानंतर ही गाजरी कलरची टोपलीसुद्धा आणली आणि या छोटे छोटे डब्बे जे आहेत ना हे मी सॉससाठी, लोणचंसाठी मुलांना टिफिनवर देण्यासाठी आणलेले आहे, जे खरंच खूप छान आहे. सो ही होती माझी छोटी मोठी शॉपिंग जे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुमच्याकडे ही तेवीस रुपयाचा सेल आलेला आहे का मला नक्कीच सांगा. सो घरात कुठली नवीन वस्तू आली की मला असं होते की चला लगेच आपण याला यूज करूया, म्हणून ही टोपली जी आहे ते छान वॉश करून यामध्ये मी गाजर किसायला घेतलं. सो गेल्या दोन चार दिवसापासून विचार करते आहे की गाजरचा हलवा करूया आणि यूट्यूबवर मी एक असं व्हायरल व्हिडिओ बघितला गाजरच्या हलव्याचा, म्हटलं चला ते सुद्धा करून घेऊया.
आणि हे पिलरसुद्धा मी तेवीस रुपयाला घेतलं आहे, जे खूपच छान आहे, क्वालिटी वाईज खरंच खूप चांगलं आहे. पण आपल्याला असं होते ना किंवा एखादी नवीन वस्तू यूज करताना थोडं असं अडकल्यासारखं होते. सो मलाही गाजर किसताना असं होत होतं की हातावर येईल, हात कटेल, मग असं तसं करून मी ना खूप भीत भीत इथे गाजर किसायला घेतलं. पण किसणी खरंच खूप छान आहे, म्हणजे क्वालिटी वाईज ते तेवीस रुपयाला मिळाली आणि खूप म्हणजे अशी क्वालिटी खूप चांगली आहे तिची. त्यानंतर एक एक करून सगळे गाजर मी ते आधी पील करून घेतलेले आहे. म्हटलं चला आता छान मस्त ग्रॅटरनी किसून घेऊया. सो हे गाजर किसून घेतलेले आणि त्यानंतर बघा माझ्याकडे असं झालं होतं की म्हणजे मला इन्स्टंट गाजरचा हलवा बनवायचं होतं आणि सायंकाळसुद्धा झालेली होती. सो आता कुकरमध्ये करूया म्हटलं आणि मी व्हिडिओमध्ये सुद्धा कुकरमध्येच केलेला होता. म्हणून इथे मी दिनशाचं तूप जे आहे ना तोच यूज करत असते. सध्या तरी माझ्याकडे घरचं तूपच नाही, कारण गावाकडे गेली होती तेव्हा मी ड्रायफ्रुट्सचे लाडू केले, त्यामुळे तूप संपलेला होता आणि जेव्हापासून मी गावाकडून आली तेव्हापासून मी काही साय काढलीच नाही, म्हणून मी लगेच जे आहे ना असं तुपाचा डब्बा जे आहे ते मागवलेला होता. आणि अधेमध्ये बाहेरचं तूप खाण्यासाठी खरंच चांगलं असते किंवा आपल्याकडे ऑप्शन नसलं की आपण दिनशाचं तूप नक्कीच यूज करू शकतो. गाईचं तूप आहे आणि खरंच खूप छान आहे. मी बरेचदा म्हणजे तेच मागवत असते. त्यानंतर इथे तुपामध्ये गाजर छान दोन तीन वेळा परतून घेतले आणि त्या व्हिडिओमध्ये ना म्हणजे गाजरमध्ये डायरेक्ट दूध टाकून कुकर लावतात. सो तसं मी एकदा ट्राय केला होता, पण दूध पूर्णपणे फाटून जातो आणि तो मग असं दुधाचं पांढरं पांढरं दिसते, जे मुलांना अजिबात आवडत नाही. म्हणून मी काय केलं ना, इथे अर्धा ग्लास पाणी घेतला आणि कुकर लावून दिला. कुकर होईपर्यंत म्हटलं जेवढे कामं होऊ शकते तेवढे मी करून घेते. सो जे काही गॅस ओटावर पसारा केला होता तो सगळं मी आवरून घेतलेला आहे. दूध छान तापवून घेतला आणि इथे बघा एक ते दोन मी सिट्ट्या देऊन दिले आणि गाजर बऱ्यापैकी छान म्हणजे असं शिजलेला होता. आता याला परत गॅस मी सुरू केलेला आहे. आता यात मी दूध ॲड करते आणि ही प्रोसिजर केल्याने ना अजिबात दूध फाटणार नाही आणि वाईट वाईट तर अजिबात आपला हलवा दिसणार नाही. इतका सुंदर लागतो ना, तुम्ही एकदा नक्कीच ही टिप्स म्हणजे ट्राय करा, कारण डायरेक्ट कुकरला लावलं की हंड्रेड पर्सेंट दूध फाटतो म्हणजे फाटतो. हे माझा पर्सनल अनुभव आहे, आता तुम्ही तुमचं सांगा. त्यानंतर साखर मी ऑलरेडी टाकली होती, पण त्याचा व्हिडिओ काही शूट झालाच नाही. विलायची पावडरसुद्धा टाकली. सो आता मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी परत एक ते दोन चम्मच इथे साखर टाकून घेतलेली आहे. छान एक चम्मच विलायचीसुद्धा टाकलेली आहे. सो हे सगळं शूट झालं नाही, पण तुम्ही नक्कीच टाका. आणि तुम्ही याचं कलर बघू शकता, अगदी ड्राय होईपर्यंत मी शिजवून घेतलेला आहे, पण कुठेच दूध माझा फाटलेला नाही आणि छान मस्त असं अप्रतिम गाजरचा हलवा इथे तयार झालेला आहे. बॅकग्राऊंडमध्ये मुलांची खूपच घाई सुरू आहे की मम्मा आम्हाला खायला दे, म्हणून आम्ही तिघांसाठी मी इथे गाजरचा हलवा छान वाट्यांमध्ये घालून घेतलेला आहे. चला मग मी आता थोडा वेळ माझा गाजरचा हलवा एन्जॉय करते. भेटतेच तुम्हाला थोड्याच वेळाने. सो आम्ही तिघांनी पोटभर हलवा जे आहे ते खाऊन घेतला आणि लगेच मी मुलांना इथे अभ्यासासाठी घेऊन बसलेली आहे. ॲक्च्युली दोघांचे जे आहेत ते पिरियॉडिक टेस्ट सुरू आहे आणि मला असं होते की माझ्या घरातल्या कामांमध्ये मुलांवर कुठलाही परिणाम होऊ नये म्हणून मी दिवसातला एक तरी तास त्यांच्यासाठी राखून ठेवते आणि त्या दिवसातल्या एक तासामध्ये मी माझीसुद्धा कामं करते आणि त्यांचा अभ्याससुद्धा घेत असते. सो दोघांनाही पेपर काढून दिलं, तेवढ्यामध्ये म्हटलं चला माझं उद्याच्या भाजीची प्रिपरेशन जी आहे ती करून घेते. ॲक्च्युली उद्या मला पावभाजी करायची आहे, त्यासाठी मी इथे डब्बाभर मटर जे आहे ते सोलून घेते आहे आणि सोबतच मुलांचा अभ्यास देखील होत आहे. सो अशा प्रकारचं मॅनेजमेंट मी दररोजच्या लाईफस्टाईलमध्ये करत असते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग आपण भेटूया पुढच्या व्लॉग.